आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी वंजारी समाजाचे आराध्य दैवत असणारे आणि वारकरी संप्रदायामध्ये एक अभिरत कार्य केलेले संत भगवान बाबा यांच्या चरित्राबद्दल थोडंसं तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ अगदी छोटा आहे, परंतु यामध्ये मी जास्तीत जास्त संत भगवान बाबांचं चरित्र सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या या चॅनलवरचे वारकरी सांप्रदायिक, आध्यात्मिक आणि धार्मिक रिलेटेड व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जातील. भगवान बाबांनी महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात कीर्तनाच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक, नैतिक व सांस्कृतिक प्रबोधन केले. भक्तिमार्ग, कर्ममार्ग व ज्ञानमार्ग यांचा त्रिवेणी समन्वय त्यांनी साधला होता. तो त्यांच्या कीर्तनातही दिसून येत होता. कीर्तनकार म्हणून त्यांना प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. आपल्या कीर्तनातून ते जातीभेद, धर्मभेद, अज्ञान, अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी परंपरा यांच्यावर प्रहार प्रहार करीत. प्रबोधन कार्यासाठी त्यांनी मराठवाडा, विदर्भ, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटकातीलही काही भाग व पश्चिम महाराष्ट्रासह उभा महाराष्ट्र पिंजून काढला होता. विठुनामाचा प्रचार करतानाच त्यांनी समता, बंधुता, एकता, मानवता यासारख्या आधुनिक विचारांचा आयुष्यभर प्रचार केला. त्यामुळेच वारकरी धर्माला आधुनिक रूप देणारे संत म्हणून त्यांना ओळखले जाते. त्यांनी वार्षिक नारळी सप्ताहाची स्थापना केली आहे. त्यांचा जन्म व बालपण. बीड जिल्ह्यातील पाटोदा तालुक्यातल्या सुपेघाट सावरगाव येथे श्रावण वद्य पाच शके अठराशे अठरा म्हणजेच एकोणतीस जुलै इसवी सन अठराशे शहाण्णव सोमवार रोजी सूर्योदयाच्या समयी संत भगवान बाबांचा जन्म झाला. बारशाच्या वेळी मुलाचे नाव आबा किंवा आबाजी ठेवण्यात आले. त्यामुळे भगवान बाबांचे पूर्ण नाव आबाजी तुबाजी सानप. ते कौतिकाबाई आणि तुबाजीराव यांचे पाचवे अपत्य होते. गावात चौथीपर्यंत शाळा होती. तेव्हा गुरुजींच्या सांगण्यावरून पुढील शिक्षणासाठी त्यांना त्यांच्या मामाच्या गावी लोणी म्हणजेच तालुका शिरूर, जिल्हा बीड येथे पाठवण्यात आले. अधिक शिक्षण सोयी नसल्याने आबाजी पुन्हा गावाकडे परत आले. ग्रामीण भागात रीतिरिवाजानुसार गुरेढोरे राखायला जात. आबाजीला शेती व गुरांची निगराणी राखायला फार आवडत असे. घरात धार्मिक वातावरण असल्यामुळे उपजताच आबाजीला आध्यात्मिक ज्ञानाची व विठ्ठल नामाची आवड निर्माण झाली होती. आबाजी घरी शेतीकाम सांभाळून विठ्ठल भक्ती करीत असे. त्यांनी पंढरपूर दिंडीस जाण्यास सुरुवात केली. दिगुळ येथील प्रख्यात वारकरी गीतेबाबा यांच्यासोबत प्रथम दिंडीस गेले. पंढरपूरच्या विठ्ठलाचे दर्शन झाले तर जीवनाचे कल्याण होते अशी त्यांच्या परिवारात आणि आसपासच्या समाजात समजूत असल्याचे त्यांनी गीतेबाबा दिगुळकरांसोबत पंढरपूरची वारी केली. त्यासाठी ते वयाच्या पाचव्या सहाव्या वर्षी घर सोडून पायी चालत पंढरपूरला गेले. पहिल्या वारीच्या शेवटीच पंढरपुरात पोहोचल्यावर त्यांनी संपूर्ण जीवन विठ्ठलचरणी अर्पण करण्याचे ठरविले. त्यांनी गीतेबाबांनाच आध्यात्मिक गुरु मानले. पंढरपूरच्या वारीवरून गावी परतल्यावर आबाजी घरी परत गेला नाही, गावातील हनुमान मंदिरात जाऊन बसला.
घरच्यांना ही बातमी कळताच ते मंदिरात आले. तेव्हा लहान आबाजीने तुळशीमाळ घालण्यासाठी आग्रह केला होता. लहान आबाजीचे भगवंताविषयी असलेले प्रेम पाहून घरच्यांनी आग्रह स्वीकारला आणि नंतर आबाजी घरी परत आले. आबाजीचे पूर्वज हे लहानपणापासूनच नारायणगडाचे उपासक होते. नारायणगडाचे महंत हे त्यांचे वंशपरंपरागत गुरु होते. तत्कालीन नारायणगडाच्या गादीवर माणिकबाबा होते. आबाजीचे आई-वडील नेमाने माणिकबाबांच्या दर्शनासाठी नारायणगडावर येत. एकदा आबाजीचे आई-वडील त्याला घेऊन विजयादशमीच्या दिवशी नारायणगडावर आले. आबाजीने माणिकबाबांना गुरुउपदेश दिला. त्यावर अल्पवयात गुरुपदेश देता येत नाही असे माणिकबाबा म्हणाले. पण आबाजीच्या मनाचे समाधान झाले नाही. माणिकबाबांनी घेतलेल्या शिष्यत्वाच्या परीक्षेत आबाजी उत्तीर्ण झाले म्हणून माणिकबाबांनी आबाजीला अनुग्रह दिला आणि गुरुपदेश केला. नंतर माणिकबाबांनी आबाजीचे नाव भगवान ठेवले. असे सांगितले जाते की पंढरपूरला गेल्यानंतर तेथेच त्यांची भेट नारायणगड येथील माणिकबाबांशी झाली व ते सांप्रदायिक शिक्षणासाठी नारायणगडी गेले. माणिकबाबा हे त्यांचे गुरु होय. त्यानंतर भगवान बाबा पुढील शिक्षणासाठी आळंदीतील हभप श्री बंकट स्वामी यांच्याकडे गेले. त्यानंतर ते पुन्हा नारायणगडावर आले. त्यावेळी भगवान बाबांचे वय एकवीस वर्ष होते. त्यानंतर भगवान बाबा नारायणगडाचे महंत झाले व त्यांनी तेथे वारी, नारळी सप्ताह असे अनेक धार्मिक कार्यक्रम राबवले. तब्बल पंचेचाळीस वर्ष वा त्याहूनही अधिकचा प्रदीर्घ काळ महाराष्ट्रात ज्या भगवानगडावर त्यांनी कीर्तन गाजविले ते सुन्न पडले. बाबांच्या निमित्ताने जनतेला त्यांचा देव गवसला होता. त्यांची शैली, भाषा, व्यक्तिमत्त्व, बाणा हा पुन्हा होणे नाही. प्रखर अलौकिक भागवत भक्तीचा विचार देणाऱ्या एका विचारसूर्याचा अस्त झाला. सूर्य मावळतीला जाताना कधी नाही इतका गहिवरला. त्यांच्या अंतिम विनंतीला मान देऊन त्यांचे पार्थिव पुण्याहून भगवानगडावर आणले गेले. उत्तराधिकारी नेमल्याशिवाय त्यांचा पुढील विधी करता येत नव्हता. त्यामुळे भगवान बाबांचे आवडते शिष्य म्हणून भीमसिंह महाराज यांना भगवान बाबांच्या गादीवर बसण्याची विनंती केली गेली. परंतु भीमसिंह महाराजांनी आपली भगवान बाबांच्या गादीवर बसण्याची लायकी नाही असे म्हणून गादीवर बसण्यास नकार दिला. त्यामुळे भगवान बाबांचे परममित्र बाबूलाल महाराज पाडळीकर यांनी हभप मामासाहेब दांडेकर यांच्याकडे जाऊन आज्ञापत्र आणले. ते आज्ञापत्र पाहिल्यावर भीमसिंह महाराज गादीवर बसण्यास तयार झाले व भगवान बाबांच्या गळ्यातील पवित्र तुळशीची माळ काढून भीमसिंह महाराजांच्या गळ्यात घालण्यात आली. त्यांच्या पार्थिवाचे अंत्यसंस्कार भीमसिंह महाराज यांनी केले. सोमवार दिनांक अठरा जानेवारी एकोणावीसशे पासष्ट रोजी रात्री एक वाजता वयाच्या एकोणसत्तरव्या वर्षी समाधिस्थ होऊन भगवान बाबांनी जगाचा निरोप घेतला. रामकृष्ण हरी.